माझे तीन मुलं पिक्चर बघायचं. तर आम्ही चाललेलो आहे छावा मूवी बघण्यासाठी. तर पूर्ण फॅमिली आमची चाललेली आहे. बघा, हे मिस्टर, हे माझे तीन मुलं आणि हे मी. आता तिथं गेल्यानंतर दाखवतो. खूप छान वाटतं असं फिरायला, मस्त वाटतं फॅमिली बरोबर फिरायला. आणि एखादा दिवस तरी फॅमिलीसाठी काढलाच पाहिजे, लेकरा बाळांनी दिवस घालवलाच पाहिजे. तर आम्ही छावा मूवी बघण्यासाठी आलेलो आहे. बघतोय. थिएटर तर खूप छान झालेलं आहे, पहिल्यापेक्षा एकदम छान रेखीव आणि सुंदर दिसतंय. कलर वगैरे त्यांनी खूप छान दिलेला आहे. तर आता आतून बघूया आपण कसं दिसतंय ते. तर आम्ही छावा मूवी बघण्यासाठी आलेलो आहे. हाऊसफुल झालेला आहे, डॉक्टर गेलेला आहे तिकीट आणण्यासाठी. तर बघूया भेटतंय का आता. तर जाऊन बघते डॉक्टरांना तिकीट भेटलं का नाही ते. तर मुलांना गाडीत बसवलेलं आहे आणि मी आता बघून येते. थोडा वेळ असल्यामुळे आम्ही दर्शनासाठी अकलाई मंदिरात आलेलो आहे. तर आता चाललो आम्ही दर्शनाला. तर मंदिरात आल्यानंतर खूप छान वाटतं आणि एक तिथे एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, त्यामुळं मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि आम्ही अकलूजला आल्यानंतर इकडे येतच असतो अकलाई मंदिरामध्ये. चला, फॅमिली चाललेली आहे माझे पुढं, पाठीमागनं मी त्यांचं शूट घेते. सगळ्यांनी आपापल्या चप्पल सँडल वगैरे काढून ठेवले. तर चला, तर आम्ही चाललेलो आहे देवदर्शनासाठी. तर चला तुम्हाला पण घेते. तर इथं आम्ही पाय वगैरे धु धुवायला लागलोय. तर एक जणांनी पाठीमागनं आवाज दिला, मॅडम मोबाईल ब बघत बघत पडचाल तुम्ही, पुढं समोर पण बघा. तर व्हिडिओ शूट करण्याच्या नादात मला कळलंच नाही मी काय करते ती. आणि त्या काकांनी आवाज दिला की फरशी मऊ आहे ना तिथं, तर त्यामुळं ते म्हणले पुढं बघून शूट करा तुम्ही, नाहीतर घसरचाल फरशीवरनं. बघा माझी फॅमिली बघ नाही सुद्धा माझ्याकडे पुढं चालले ती, मम्मी पाठीमागं आहे, शूट घेती काय.
यांच्याकडे बघून असं वाटतं की कोणत्या तरी गंभीर गोष्टीवर चर्चा करतात, पण काही सुद्धा नाही. सँडेल प्रत्येकाला घ्यायचं तर कुणी कसलं घ्यायचं हा विषय गमतीशीर चाललेला आहे. आजही खिशाला बुरदंड.
तुमचं काय म्हणणं आहे?
ओके.
किती भारी दिसणार.
अरे बापरे, सेल्फीच्या नादात व्हिडिओच चालू आहे.
बोला की काहीतरी. अरे शूटिंग चालू आहे.
मला वाटलं फोटो काढतो. नाही नाही, मस्तपैकी आपण काय करायचं आता, थोड्या वेळ विश्रांती घ्यायची आणि नंतर मग आपण जेवण करायला जायचं आणि नंतर मग पिक्चर बघायचा.
बर. हां. ओके.
खरेदीला आल्यानंतर सगळ्यांना आपापल्या आवडीचे सँडेल, चप्पल.
काय पाहिजे ते त्यांना घेतलं, मी तेवढं काय घेतलं नाही बरं का.
हो, गेल्या आठवड्यात तुम्ही मोजडी घेतली की हो.
होय हे उरका की लवकर, आपल्याला जेवायला जायचंय. आम्ही मग मग आम्ही मस्तपैकी जेवायला एका चांगल्या हॉटेलमध्ये गेलो, जिथं नेहमी आम्ही जातो. हं?
हो, खूप छान आहे इथलं परिसर आणि ती दिवाळी असल्यासारखं त्यांचं ती आकाशकंदील वगैरे सजावट खूप छान करतात ती लोक आणि छान वाटतं.
हं.
आमच्या मुलांना इथंच आवडते याला नेहमी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छता, भांडी कुंडी एकदम भारी असतात तिथं.
हो, आणि जे
मग आम्ही सेकंड फ्लोअरला बसलो, वरच्या मजल्यावर.
हो, छान एकदम दिवाळी असल्यासारखी सजावट आहे तिथं बरं का.
हं.
आणि मुलांना जी पाहिजे ती त्यांनी मागवलं, आम्हाला जी पाहिजे ते आम्ही मागवलं.
मस्तपैकी आम्ही जेवण केलं मग.
हो, मस्त.
हं. सगळी वाटच बघत होते जेवणाची.
हां, आणि आणि ह्यावेळेस जेवणाचे पैसे मी दिले बरं का.
मेनू बघितला. ह्या मूल हो हा हा ह्यावेळेस फायनान्सर ही होते.
<laughs> हां.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे, मुलं जी मागवत होती का नाही, त्यातलं आमच्या दोघांना काहीसुद्धा कळत नव्हतं.
हां. हो, त्यांनी वेगळंच मागे मागवलेलं काहीतरी, ती जपनीज मंचुरियन वगैरे काय म्हणजे.
हं? हां, अ, काय ग ते मंचुरियन का काहीतरी ती.
हां.
आम्हाला मंचुरियन बिंचुरियन काय कळत नाही. आम्ही आपलं मालवणी मटण, अंडी आणि रोटी हे एक सिम्पल डिश घेतला.
हां, आणि रोटी वगैरे. हां, आईसला बिर्याणी आवडली, त्यांनी बिर्याणी. प्रत्येकाने आपापल्या चॉईसचं मागवलं खाणं आणि छान झाली आमची पार्टी ती. <laughs> जेवण हम्म, जेवण खूप छान झालं.
जबरदस्त जबरदस्त. जेवण एक अत्यंत मस्त होतं बरं का.
हो, चवदार.
खूप अ, छान वाटलं त्या हॉटेलमध्ये जाऊन.
हो.
मस्तपैकी धबधब्याचा देखावा केलता. येता येता आम्ही तोही थोडाफार बघितला.
हां, अंश म्हणत होता पप्पा घरीच बनवा तुम्ही.
हम्म.
<laughs> त्याला एवढा त्याच्या पप्पावर विश्वास की पप्पा घरी बनवणार.
<laughs> नंतर पान खायला गेलो.
पान खाया है हमने अभी, बहुत अच्छा बनाया है इन लोगों ने.
हम्म.
अभी जेली बच गई वो भी खाती हूँ मैं ऐसे.
हे आहे का थिएटर एकदम मस्त झालं ना आंबेपाली.
हो, खूप छान झालंय. पण अं, पहिला शो ना होई चालू झाल्यापासून.
हां, चालू झाल्यापासून पहिला शो.
हां.
रोडनं जायचं जा. आजच्या सगळ्या कार्यक्रमाचा पूर्ण खर्च करणाऱ्या मॅडम, अगदी जेवणापासून तिकीट काढण्यापर्यंत, ते आता तिकीट आणायला गेलेले आहेत. आता मस्तपैकी तिकीट घेऊन येतील.
ये.
आले आह, सगळी टीम घेऊन आलेले आहेत. मेन लीडर, मेन बॉस.
तुमच्या ह्याच्या नादात.
हा, आता छान आणि मस्त वाटतंय बाबा.
तर ही वानर सेना सगळी बसलेली होती.
हे रिंकी.
मस्तपैकी पिक्चर बघत आपली आपली बाकडी पकडून आणि पिक्चर चालू झाला.
तर अशा पद्धतीने आमचा रविवार खूप छान पद्धतीने गेलेला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you आणि धन्यवाद.